शस्त्रसंधीवर एकमत झालंय. आज संध्याकाळी काल संध्याकाळी पाच वाजल्यापासून शस्त्रसंधी लागू झाली होती. त्यानंतर दुपारी साडेतीन वाजता पाकिस्तानच्या डीजीएमओने भारताच्या डीजीएमओला फोन केला होता. यावेळी शस्त्रसंधीबाबत दोन्ही देशांमध्ये चर्चा झाली होती. बारा मे रोजी दोन्ही डीजीएमओ मध्ये पुन्हा चर्चा जाणं होणार आहे. भारतानं आपल्या अटी शर्तींवर या शस्त्रसंधीची घोषणा केली आहे. आपण पाहू शकतोय काल परराष्ट्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या ट्विटनंतर शस्त्रसंधीची चर्चा झाली होती. त्यानंतर पाकिस्तानने पुढाकार घेऊन भारताला विनवणी केली होती. त्यानंतर बारा मेच्या बैठकीमध्ये पुढचा निर्णय होणार आहे.
Of Pakistan called the Director General of Military Operations of India at fifteen thirty-five hours this earlier this afternoon. Uh, it was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from seventeen hundred hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the twelfth of May at twelve hundred hours. Thank you.
दरम्यान आपण पाहू शकतोय की भारतानं दिलेल्या चोख प्रत्युत्तरानंतर pakistan घाबरला होता आणि अमेरिकेच्या मध्यस्थीनं त्याने युद्धबंदीचं आवाहन केलं होतं आणि त्यानंतर त्यावर चर्चा झाली होती.